तर चला आता काय करा, आपला आप लेग वर्कआउट आहे आपला स्क्वॉट. तर तो तुझा हे कुठे रे दगड कुठे तो? दोन तीन दिवस बाकी आता फक्त शिवजयंतीला. साफ केलं बघा इथं. गुड मॉर्निंग. आज आहे सातशे तीस दिवस चॅलेंजचा चारशे अकरावा दिवस आहे आज. तर आपण चाललो ग्राउंडकडं. तर चला, करण आज येतो की नाही येतो काय माहिती. लाईटला प्रॉब्लेम आला का काय काय माहिती, सगळं लाईट बंद आहे आज. आपली पण लाईटिंग गे गेलती आज सकाळी. चला आलो गेटच्या आतमध्ये आपण, पण आज लाईटच नाही, कसं काय माहिती. आज फ्यूज उलटा काही त्याचा काय माहित. चला करण येऊ राहिला आज. आपले दोन तीन व्हिडिओ शूट होऊन जाईल तोवर. तर चला आपण ग्राउंडकडे आलो, करण येणार आहे आज. आजचा वर्कआउट काय आहे, आज आपण लेग वर्कआउट करणार आहे, कारण लई दिवस झाले लेग वर्कआउट केलं नाही आपण. तर चला त्याच्यामुळे थोडासा आज वॉर्मअप राऊंड मारणार आहे. इकडेच मारणं लागणार, इकडे काय होऊ राहिलं, पाय दुखू राहिले टर्नवर. चला होल्ड करू आता.
तर चला, आपलं ग्लूट्स हे केलं, आता वॉर्मअप झाला आपला आणि रोलिंग झाली. तर आता काय करू, जॉगिंग करू आपण थोडीशी. जॉगिंग केली ना तर मग आजचा वर्कआउटला आपल्याला सुरुवात करता येते. वर्कआउट भला कोणता करा तुम्ही, पण थोड्या वेळ जॉगिंग करा. तर चला, काय काय बोलतो काय माहित. तर चला, इकडं तर पाणी साचले आता, तर आपल्या इकडे जॉगिंग करणं लागेल. तर चला, तर आपल्या कॅमेऱ्यामध्ये येत नाही एवढं ग्राउंड आपलं कॅप्चर होत नाही, तर आपण जेवढं होईल तेवढं कॅप्चर करू. तर चला, तर चला आपण जॉगिंग केली, थोडासा पाय दुखून राहिला राहून या ग्राउंडवर, काय करावं काय समजत नाही. ग्राउंड पण नाही आपल्याला, तरी स्लो रनिंग केली आपण. तर चला, आता काय करू, ऑप्शन नाही, काही ना काही जुगाड करणंच लागणार आपल्याला. एकदम स्लो रनिंग, फास्ट पण मारून जमणार नाही. ते मस्त ग्राउंड होतं राव, ते काय झालं, पलीकडे पाणी साचलं आणि पूर्ण धिंगाणा होऊन गेलं त्याचा पूर्ण. तर चला, ऑप्शन नाही आता. तर आज आपलं लेग वर्कआउट आहे, स्क्वॉट मारायचे आज. त्याच्यामुळे आजचा दिवस धकला आपला रनिंगचा, कारण इथं आपण जर ट्रॅक बनवला ते प्लॉटिंगवालं हे थोडंसं त्यांनी बनवला, तिथं ओपन प्लेस होता म्हणून जमला, आपल्या इथं बनवता येत नाही ना. आणि आता रामराईकडे जायला पण अंधार पडलेलं तिथं, तिथं थोडंसं उजेड झालं तरच जाणं लागेल तिथं, असं आहे. तर बघू काहीतरी जुगाड बघू आपण. तर आपण रोलिंग करून सुद्धा इथं पाय दुखू राहिला, कारण की शूज ओके आपला, प्रॉब्लेम फक्त ग्राउंडचा आहे दादा, कारण की <coughs> ग्राउंड दुसरं नाही आपल्याकडं. तर जुगाड करना पडेगा भाई ग्राउंड का. तरी याला कुशनिंग एकदम एक नंबर आहे बरं, तरी सुद्धा हा कुशनिंग बरोबर नसलं ना एका साईडला लोड येऊ राहिला आपला. असा टर्न मारला आपण, त्या दिवशी आपण असं पळालो एक साईडने आणि इकडं पण या साईडने पळालो ना, बरोबर एका पायावर लोड आलता आपल्या. हो तर चला आता काय करा, आपला हा लेग वर्कआउट आहे आपला स्क्वॉट. तर तो तुझा हे कुठे रे दगड कुठे तो? ते रे तिकडे एक आहे पाय नवीन, त्या डिवायडर पाशी, ते आण तिथून.
तो ठीक आहे.
तर चला आपण हे सेटअप करू दर.
एक राऊंड मारला ना तिथं फक्त एकाच पोरानं आउट ऑफ ग्राउंड मारले. एक दिली ते पण हे हे.
राऊंड मारून.
नाही तर.
तर आपण स्क्वॉट वर्कआउट मारला वेट घेऊन. नॉर्मल पण मारता येतो, पण आपण वेट घेऊन मारतो म्हणजे जास्त प्रेशर पडतं पायावर.
हे काय करायचं, जे बिगनर असले त्यांनी सेट कमी मारायचा आणि जे रेग्युलर असते त्यांनी मारू शकता. फक्त एक सेट बरोबर मारायचा, वीस वीसचे वीस वीसचे, कमी जास्त कमी जास्त नाही मारायचे. आणि जर पायाला इंजरी झाली तर थांबून जा, कारण की तुम्ही ह्याच्यामध्ये जास्त जोश जोशमध्ये मारलं तर मेजर क्रॅम्प किंवा मसल डॅमेजचा प्रॉब्लेम होऊ शकतो तुम्हाला. त्याच्यामुळं थोडंसं हिशोबाने मारायचं स्क्वॉट स्क्वॉट वर्कआउट. तर चला थोडंसं कूल डाऊन करू आता दहा मिनटं, त्याच्यानंतर दुसरा वर्कआउट काय आपण ते बघू.
माग ते एक जण उभं राहतं बरोबर, त्याच्यानंतर समोर ते दोन तीन जण उभं राहतात. इकडे किक मारलं इकडे ते फक्त ते वाजाच्या आवाज.
तर याने आपण लेग फ्री केले स्क्वॉट मारल्याने. तर चला नेक्स्ट वर्कआउट काय ते बघू आता. तर चला दुसरा वर्कआउट कोणता आपण ते बघू आता. लेग फ्री केले, दुसरा सेम वर्कआउट आपला.
तर या वर्कआउटनी काय होतं माहिती का, हे समोरची मसल तर वाढतेच वाढते, ही बॅकची जर असती ना, बॅकची मसल पण स्ट्रॉंग होती आपली. याने ह्याच्याने काय होतं, रनिंगमध्ये आपल्याला जेवढं हॅमस्ट्रिंग स्ट्रॉंग असली तेवढं कधी रनिंगमध्ये पाय गळणार नाही तुमचे. ही गोष्ट नक्की लक्षात ठेवा. ग्लूट्स, हॅमस्ट्रिंग आणि काप्स हे मजबूत पाहिजेत आपले. ह्याच्यात जर स्ट्रेंथ पॉवर असली तर तुम्ही रनिंग तुमची आउट ऑफ होती आणि तुम्हाला रनिंगमध्ये कधी पाय गळून किंवा लॅक्टिक ॲसिड जमा झालं तर ते त्याला काही एवढा प्रॉब्लेम येत नाही. तर पोरांचं काय आहे, किंवा आपण रनिंग करतो, रनिंग केली, फास्ट रनिंग केली तर काय होतं, लॅक्टिक ॲसिड जमा होतं आपल्या पायामध्ये. तर त्याने काय होतं, पाय जड पडते. मग जर आपल्या स्ट्रेंथ पॉवर असली तर लॅक्टिक ॲसिड जमा झालं तरी काही प्रॉब्लेम येत नाही, तरी सहनशक्ती वाढते आपली पायाची. त्याच्यामुळं जे रनर लोक आहे, जे हे लोक आहे, ते लेग वर्कआउट कोण करत आहे याच्यामुळं की पाय गळू नये म्हणून. तर चला, हे झालं आपला लेग वर्कआउट. आपण हप्त्यातून एकदा तरी तुम्ही फुल डे लेग वर्कआउट मारा. पण एवढं आहे, फक्त क्रॅम्प बिम्प लपून जपून राहा. तर चला थोडंसं आता कूल डाऊन करू आणि मग नेक्स्ट वर्कआउट काय आपला ते बघू. तर आजचा आपला वर्कआउट झाला कंप्लीट. आपण ले लेग वर्कआउट केला आज आपण.
तर हप्त्यामध्ये एकदा लेग वर्कआउट करणं जरुरीच आहे. पण आता मी सगळ्यात मेन मेजर प्रॉब्लेम आपला म्हणजे काय ग्राउंडचा आहे. तर लय पोरांचे मेसेज, सिनपेन झाला, हे झाला, ते काय आहे प्रॉब्लेम, सगळ्यात प्रॉब्लेम तसा येतो कारण की कोणाकडेच काय अवेलेबल नसतं. ते एक मेन गोष्ट आहे, सगळं ॲडजस्ट करणं लागतं आपल्याला. ग्राउंड नाही आता आपल्या इथं वाळूजला तर ॲडजस्ट नाही आणि डेली डेली बाहेर जायला इथून कमीत कमी पाच सहा किलोमीटर, सहा सात किलोमीटर ग्राउंड आहे तिकडं, पण तिथं जाणं, शूट करणं, हे करणं थोडंसं अवघड आहे. त्याच्यामुळे आपण इकडं मोकळ्यात काऊन येतो ह्याच्यामुळे, पण ग्राउंडचा प्रॉब्लेम इथं, तर आपल्याला ॲडजस्ट करणं लागणार काहीतरी. आता तिकडे एक आहे, आता आपण जाता जाता एक बघणार आहे ग्राउंड, तर बघू. तर चला आजचा वर्कआउट झाला कम्प्लीट. तर भेटू नेक्स्ट व्हिडिओला नेक्स्ट चॅलेंज सोबत. बाय.